नमस्कार बांधवांनो, तर आजचा टॉपिक आहे, विषय आहे, आपण ते माणिकराव कोकाटेंना वाचवायचा प्रयत्न केला होता. त्यांचं मंत्रीपद वाचवण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे, पण खातं वाचवण्यामध्ये आपल्याला काही यश आलेलं नाही. नेमकं माणिकरावांना पण ते खातं हवं होतं का नाही ही शंकाच आहे, कारण ओसाडगावची पाटीलकी म्हणजे ते कृषी खातं आहे असं त्यांचं म्हणणं होतं. असो, ते फारसे खुश नव्हते. का नव्हते हे सरकारलाच माहीत आणि त्यांनाच माहीत. पण खातेबदल झालेला आहे, I am happy अशी त्यांची प्रतिक्रिया आहे. तर चांगली गोष्ट आहे. नवीन कृषी मंत्र्याचं देखील अभिनंदन करतो आणि युवा क्रीडा युवक कल्याण खात्याचे मंत्री झालेले आहेत माणिकराव कोकाटे यांचं देखील अभिनंदन करतो आणि त्यांना देखील आम्ही शुभेच्छा देतो. चांगला कारभार करा, लोकाभिमुख कारभार करा, सर्वांचं भलं करा. सबका साथ सबका विकास या ब्रीद वाक्याचं पालन करा. आलं का लक्षात? आणि उतू नका, मातू नका, जनसेवेचा वसा टाकू नका, टाकू नका, टाकू नका. तिकडं भरणे मामा कृषी मंत्री झालेले आहेत इंदापूरचे, त्यांना सध्या त्यांचा सुवर्ण काळ चालू आहे असं म्हणलं तर वावगं ठरू नये, चुकीचं ठरू नये. हर्षवर्धन पाटलांना काय वाटत असेल देव जाणे, त्यांच्या मनालाच ठाऊक. पण भरणे मामांचा सुवर्णकाळ चालू आहे दादाच्या कृपेनं असं आपल्याला म्हणता येईल. कृषी मंत्री पद कृषी खात्यासारखं चांगलं खातं त्यांना मिळालेलं आहे. हाडाचे शेतकरी आहेत, मोठे शेतकरी आहेत, जातीवंत शेतकरी आहेत. त्यामुळं शेतकरी बांधवांना त्यांच्याकडनं अधिकच्या अपेक्षा आहेत. ते शेतकरी बांधवांना न्याय देतील, शेतकरी बांधवांचे सर्व प्रश्न सोडवतील. मग कर्जमाफी असो, शेतकऱ्याच्या आत्महत्या असो किंवा शेतकऱ्याच्या मालाला रास्त भाव असो किंवा पीक विम्याच्या संदर्भातले प्रश्न असो, शेतकरी बांधवांचे सर्व प्रश्न मामा आत्मीयतेनं, सहानुभूतीनं सोडवतील अशी अपेक्षा शेतकरी बांधवांची आहे, शेतकरी बांधवांची आहे आणि आमची पण आहे. फक्त भरणे मामांनी, दत्ता भरणे मामांनी शेतकऱ्यांना, जनतेला मामू बनवू नये, मामू बनवू नये, मामू बनवू नये एवढीच आमची अपेक्षा आहे. त्यांनी लोकाभिमुख कारभार करावा आणि जनतेला, शेतकऱ्याला न्याय द्यावा एवढीच आमची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. दोघांनाही आमच्या शुभेच्छा आहेत आणि दोघांचं पण आम्ही अभिनंदन करतो, अभिनंदन करतो, अभिनंदन करतो. Thank you.